लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे, KYC केलीसुद्धा तरीसुद्धा भेटला नाही, चिंता करू नका. आता डायरेक्टली तुम्हाला 4500 रुपये भेटणार आहेत. ही मोठी अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. कोणाला भेटणार, कोणाला नाही भेटणार याची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि सर्वप्रथम चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या ग्रुपवरती आपण सर्व काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेट सर्वात आधी देत असतो. त्या ग्रुपला जॉईन व्हायला अजिबात विसरायचं नाही. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC करूनसुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना जमा झाला नाही आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात भरपूर प्रश्न निर्माण झाले की आम्ही अपात्र झालो, आम्ही KYC केल्यामुळे आम्ही अपात्र झालो की काय, आम्हाला का पैसे भेटले नाही, आमच्या शेजारी पाजारी भेटले, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाले आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही तर आता तुम्हाला डायरेक्टली 4500 रुपये भेटणार आहे. ते पण कसे, तर नोव्हेंबर महिन्याचे 1500, डिसेंबर महिन्याचे 1500 आणि जानेवारीची महिन्याचे 1500 असे मिळून 4500 रुपये तुमच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. कारण की सरकारचे हालचाली वाढलेल्या आहेत. संक्रांतीच्या पूर्वी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1.5 म्हणजे 2 हप्ते डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता देणार आहेत. त्यासोबत ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही त्यांना 1500 रुपये म्हणजे टोटली 4500 रुपये ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही अशा लाडक्या बहिणींना जमा होणार आहे. ही अपडेट सर्वात आधी आपल्या ग्रुपवरती आली होती, आपण त्या ग्रुपवरती सगळं शेअर केली होती. ग्रुपची लिंक कमेंट बॉक्समध्ये आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती, जिथे अनेक महिला जॉईन आहेत, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं आम्ही त्या ग्रुपवरती देत असतो. तर लाडकी बहिणींनो, तुम्हाला जर नोव्हेंबर महिन्याचा जर हप्ता भेटला नाही तर KYC करूनसुद्धा तर तुम्हाला डायरेक्ट आता 4500 रुपये भेटणार आहे. जर तुम्ही पात्र असाल तर. तुम्ही जर अटीत बसत नसाल तर तुम्हाला नाही इथून पुढे एकही हप्ता भेटणार नाही आहे. ओके, तुम्हाला जर आता 4500 रुपये जानेवारी महिन्याचा, डिसेंबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जर भेटला नाही तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र झाला असे समजायचं. मग आता करायचं काय, तर तुम्ही सर्वप्रथम तुमच्या महिला बाल विकास कार्यालयात जायचं आहे, तिथं तक्रार नोंदवायची आहे, आम्हाला का अपात्र केलं याच्याविषयी माहिती घ्यायची आहे. तिथं तुम्ही कोणत्या निकषातून बाहेर निघाला आहे, गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे का, तुमच्या घरात 2 स्त्रिया लाभ घेतात का, किंवा तुमचं 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे का, असेच अनेक निर्बंध सरकारने लाभले आहेत. त्यातून तुम्ही जर निघाला असेल तर तुम्ही अपात्र झाला असेल. परंतु ज्यांची KYC complete होऊनसुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नाही, सर्व गोष्टीत पात्र असून अशा लाडक्या बहिणींना आता डायरेक्टली 4500 रुपये भेटणार आहेत.
त्यामुळे टेन्शन घेऊ नका. या ग्रुपच्या माध्यमातून, या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सर्व माहिती देत असतो. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक कमेंट बॉक्समध्ये आहे. सर्वप्रथम आमच्या चॅनलवरती नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये तुम्हाला जर पैसे आले का नाही ते सकट नोंदवायला विसरायचं नाही, जेणेकरून आम्हालासुद्धा समजून जाईल की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायचं आहे, जेणेकरून आम्हाला समजेल आमचा व्हिडिओ कुठे कुठे सेल होत आहे. आणि तुमच्या नातेवाईकातील किंवा मित्र मैत्रिणींना जर पैसे आले नसतील, ते सुद्धा काळजी करत असतील, हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती झाली पाहिजे की 4500 रुपये आपल्याला भेटणार आहेत. अशी अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.